ह्या पालघर जिल्ह्याचं आणि खास करून भूमिपुत्रचं नेतृत्वाने आपण ह्या निवडणुका लढल्या पाहिजेत. वसई विरार महानगरपालिका ही असेल, विकासाच्या नावाने जे परिवर्तन झालं, हे परिवर्तन झाल्यानंतर जो विकास आपल्याला पाहायला मिळतोय याच्यामध्ये जनता त्रस्त आहे. महाविकास आघाडी प्लस बहुजन विकास आघाडी एकत्र राहून विजय हा हमखास होणार याच्याबद्दल खात्री.
येणाऱ्या काही महिन्यांमध्येच आता वसई विरार महानगरपालिका निवडणुका आहे आणि या निवडणुकांसाठी विविध चर्चा रंगत आहेत. एका बाजूला भाजप आपली सर्व ताकद लावते, कारण गेल्या एक वर्षापूर्वी आपल्या सगळ्यांना माहीत असेल कशा प्रकारे विधानसभेमध्ये महायुतीच्या तिन्ही जागा या ठिकाणी आल्या आणि आता भाजप आपली ताकद जी आहे ती सक्रिय करते. यानंतर आता महाविकास आघाडी आणि बहुजन विकास आघाडीमध्ये युती होते का ही चर्चा रंगलेली आहे. आपण आलेलो आहोत माजी आमदार राजेश पाटील यांच्याशी संवाद साधायला आणि सरांना आपण विचारणार आहोत की युतीला घेऊन नेमकं बहुजन विकास आघाडीचा काय स्टँड आहे आणि कशा प्रकारे चर्चा रंगत असताना यावर बहुजन विकास आघाडीचं काय म्हणणं आहे. सर, काय सांगाल, युतीची चर्चा रंगते, तुम्ही बैठकही घेतली, काय सांगाल?
नाही, ह्या पालघर जिल्ह्यामध्ये 4 नगरपालिका, त्याच्यानंतर 57 जिल्हा परिषदच्या गट आणि 8 पंचायत समित्या याच्यामध्ये संयुक्तपणे निवडणूक लढवताना महाविकास आघाडी आणि बहुजन विकास आघाडी हे लढत असताना घटक पक्ष जे महाविकास आघाडीचे आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, त्याचप्रमाणे कम्युनिस्ट पार्टी, जनता दल सेक्युलर आहे, कष्टकरी संघटना आहे, आदिवासी एकता परिषद, बहुजन विकास आघाडी, ह्या सगळ्यांनी मिळून एक ह्या पालघर जिल्ह्याचं आणि खास करून भूमिपुत्रचं नेतृत्वाने आपण ह्या निवडणुका लढल्या पाहिजेत. आज आपण पाहतो ह्या पालघर जिल्ह्यामध्ये जे काही प्रकल्प चालू आहेत किंवा जो काही विकास त्या नावावर लूट चालू आहे आणि इथे बेबंदशाही चालू आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीला जर पायबंद घालायचा असेल तर ह्या स्थानिक भूमिपुत्रांना न्याय द्यायचं म्हटलं तरी महाविकास आघाडी आणि बहुजन विकास आघाडी आप्पांच्या सहकार्याने व्यवस्थितरित्या एकत्र येऊन या निवडणुका जिंकण्यासाठी लढायचं अशा पद्धतीने आमचा एक चांगला प्रयत्न चालू आहे.
कुठेतरी जे तयारी करत आहेत, म्हणजे समीकरण कसे जुळत आहेत, बहुजन विकास आघाडीचा किती वाटा असणार आहे यामध्ये, युतीमध्ये काही ठरलंय का?
हे बघा, जेव्हा निवडणुका ह्या जिंकण्यासाठी लढायच्या असतात तेव्हा सत्तेमध्ये वाटा कुठल्या पक्षाला किती मिळेल ह्या बाबतीमध्ये प्रश्न उरत नाही. आज आपण पाहतो की 4 नगरपंचायतीच्या निवडणूक आहेत. पालघर आहे, डहाणू आहे, तलासरी आहे, जव्हार आहे, वाडा आहे. त्याच्यामध्ये वाडा आणि पालघर या 2 नगरपंचायतीला थेट निवडणुकीमध्ये आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचं नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देतो आणि बाकी सगळे घटक पक्ष त्यांना सहकार्य करतात. त्याचप्रमाणे डहाणू आणि जव्हार ह्या 2 ठिकाणी शरदचंद्र पवार गट राष्ट्रवादी पक्ष यांच्या उमेदवार म्हणला देणार आहेत आपण आणि त्याला सगळे पक्ष जे आहेत सहकार्य करणार आहेत. आणि जे नगर सेवकांच्या जागा आहेत ते विजयी कोण होणार, कोण उमेदवार चालणार किंवा कुठल्या पक्षाचं प्राबल्य एखादा गट आहे का तो एखाद्या पक्षाला सुटला, परंतु तिथे उमेदवार जर त्या पक्षाकडे नसेल तर दुसऱ्या पक्षाचा, फक्त विजय हा फॅक्टर घेऊन आपण हे निवडणूक लढतोय.
सर, शेवटचा प्रश्न विचारेन. आता गेल्या काही दिवसांमध्ये शिवसेना आणि मनसे या दोन्ही पक्षांचे जे कार्यालय आहेत त्या ठिकाणी बहुजन विकास आघाडीचे पण पदाधिकारी जात आहेत. त्यानंतर विजय पाटील आहेत, त्यांनी पण एक सकारात्मक पाऊल उचललं आहे आपणकडे बोलताना. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये तर कुठेतरी युती ही फक्त महाविकास आघाडीकडूनच सकारात्मक पाऊल आहे की बहुजन विकास आघाडी पण तितकीच सकारात्मक आहे?
नाही, दोन्हीकडून. कारण कसं आहे, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की ह्या पालघर जिल्ह्यामधला भूमिपुत्र आता हरवायला लागलेला आहे आणि ह्या भूमिपुत्राला न्याय देण्यासाठी किंवा जे काही ह्या पालघर जिल्ह्यामध्ये त्याच्यामध्ये वसई विरार महानगरपालिकाही असेल, विकासाच्या नावाने जे परिवर्तन झालं, हे परिवर्तन झाल्यानंतर जो विकास आपल्याला पाहायला मिळतोय याच्यामध्ये जनता त्रस्त आहे आणि जनतेला हे पाहिजे आहे की ही महाविकास आघाडी आणि बहुजन विकास आघाडी एकत्र आली पाहिजेत आणि त्या अनुषंगाने दोन्ही बाजूने सकारात्मक ह्या चर्चा चालू आहेत आणि ही आघाडी झालेली आहे. अशा पद्धतीने आपण सगळं ते काम चालू आहे आणि सगळ्याच घटक पक्षांचं त्याच्यामध्ये एकही मत आहे की आपण काही झालं ते जेव्हा एकत्र राहिलो, त्याला कारण असं आहे की आपण जर बघितलं की 2024ला जी विधानसभा निवडणूक झाली तर जे काही महायुतीचे उमेदवार निवडून आलेले आहेत, 5 आमदार, एक महाविकास आघाडी कम्युनिस्ट तलासरी डहाणूचे आमदार आहेत, परंतु विरोधामध्ये पडलेली मतं आणि सत्ताधाऱ्याने पडलेली मतं याचा जर विचार केला तर निश्चित ती जास्त आहेत विरोधात पडलेली मतं.
बरोबर.
म्हणजे याचा अर्थ काय की लोकांनी त्यांना नाकारलेलं आहे, फक्त ही एक मत नसल्यामुळे, एक गठबंधन झालं नसल्यामुळे ही मते विभागली गेली.
बरोबर.
त्याच्यामुळे आता जे काही सत्ताधाऱ्यांची जी कामं चालू आहेत किंवा जे काही बेबंदशाही चालू आहे त्याला कुठे जर पाय म्हणले जर हे करायचे असेल किंवा त्यांना कुठेतरी बंधन ठेवायचं असेल तर सगळ्यांना कळून चुकलेलं आहे आणि जनतेची भावना आहे ती, तर जनतेच्या भावनेचा आदर करून आम्ही सगळे एकत्र आलो.
मग कुठेतरी वोट चोरीचा पण मुद्दा होता का यामध्ये, असं तुम्हाला वाटतं?
हे बघा, आता वोट चोरीचा मुद्दा आपण एवढे वर्ष निवडणुका लढतोय आणि निवडणुका ह्या लोकशाही पद्धतीने सातत्यानं चालू आहे, म्हणजे भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर ते आजपर्यंत. परंतु 2024च्या जे विधानसभा निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये वोट चोरीचं जे काही विषय समोर आले त्याच्यामध्ये शंका घ्यायला अनेक जागा आहेत आणि वारंवार त्या पद्धतीने सगळ्या पक्षांनी निवडणूक आयोगाकडे मागण्या केल्या, दुबार मतं आपण बघितली, एका ॲड्रेसवर 50-50 60-60 मतं एका ॲड्रेसवर आहेत, एका वडिलांच्या नावावर 50-50 मुलांची हे आहेत, वोटिंग आहेत.
हो.
किंवा अनेक ठिकाणी असं लक्षात आलं का ज्या गावामध्ये ते वोटर राहतच नाहीत परंतु त्या यादीमध्ये नावं टाकलेली आहेत, मग ते बाहेरचे आलेले आहेत. म्हणजे अशी अनेक प्रकरणं आहेत. ज्या दिवशी वोटिंग झालं त्या दिवशी EVM machine दिवसभर चालली, पण ज्या दिवशी काउंटिंग झालं त्या दिवशी EVM machine 97% charge होती. काही ठिकाणी असंही लक्षात आलं की EVM machine ज्या ठिकाणी वोटिंगला होतं त्याचा जो नंबर होता तो काउंटिंगच्या वेळेला वेगळ्या मशीनचा नंबर दिसला त्याच बूथचा. म्हणजे असे अनेक प्रकार हे आपल्यासमोर आता आले. त्याच्यामुळे आताही महाविकास आघाडीने सगळ्यांनी एक काळजी घेतलेली आहे की प्रत्येक बूथवर, कारण जनरली आपल्याला माहिती असते की या बूथवर या परिसरामध्ये आणि BLOने नाव नोंदल्यानंतर तिथे कुठलं मत आहे, तो इथे राहतो का हे माहिती आहे सगळ्यांना. पण हे कसं आहे, एक आड पडदा घेतला, एकदा वोटिंग लिस्टमध्ये नाव आलं का मग त्याचं मतदान करण्याला कोण रोखू शकत नाही, असा जो गैरसमज आहे. परंतु आता निवडणूक आयोगाने पण काही होणार, आता त्यांनी सांगितलं की दुबार असेल तर टिक मार्क करणं, दोन असेल तर जर ते आहे किंवा डिलीट मतं आहेत, त्या डिलीट मतांचं पण जर जिवंत माणूस आहे तर डिलीट केलं आहे किंवा तो इथे राहतोय त्याचं नाव डिलीट केलेलं आहे तर त्याचंसुद्धा ते व्हेरीफाय करून आता बरीचशी नावं ॲड केली त्यांनी. हे चांगले संकेत चाललेले आहेत. म्हणजे जे मागे जे केलेलं आहे त्यांनी 2024ला, तर तेव्हा सगळे पक्ष जेव्हा लोकसभेची निवडणूक लढले तेव्हा जो महाविकास आघाडीला विजय मिळाला त्याच्यामध्ये थोडे गाफील होते आणि कदाचित त्याचा गैरफायदा घेऊ शकले असतील किंवा घेतला असेल, त्याच्या बाबतीमध्ये शेवटी निवडणूक प्रक्रिया आहे. परंतु आता निश्चित जागरूकपणा आलेला आहे कार्यकर्त्यांमध्ये आणि सगळ्या घटक पक्षांचे महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ते गावागावामध्ये एकत्र जेव्हा राहतील तर निश्चितच ह्या गोष्टीला पायबंद घातला जाईल, आळा बसेल त्याला आणि महाविकास आघाडी प्लस बहुजन विकास आघाडी एकत्र राहून विजय हा हमखास होणार याच्याबद्दल खात्री.
धन्यवाद सर. जसं आपण पाहिलं की युतीची जी चर्चा सुरू आहे त्याच्यामध्ये आपण आता माजी आमदार राजेश पाटील यांच्याशी बोललो आणि बहुजन विकास आघाडी आणि महाविकास आघाडी दोघंही सकारात्मक आहे. भाजपला हरवणं, विजय मिळवणं हा एक मुद्दा आहेच, परंतु भूमिपुत्रांचा मुद्दा आज खूप गाजत आहे. कारण पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात जो आहे आदिवासी पट्टा आहे आणि भूमिपुत्र पट्टा आहे जो आता कुठेतरी हरवत चाललेला आहे, त्याला वाचवायचं असेल युती होणं गरजेचं आहे आणि दोन्ही बाजूनी सकारात्मक पावलं आहेत. त्यामुळे पाहण्यासारखं असेल येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्याला काय समीकरणं पाहायला मिळतात. धन्यवाद.